महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत. अर्ज माघारीनंतर निवडणुकांचं चित्र स्पष्ट होणार. महापालिका निवडणुकीमध्ये भाजपात सर्वाधिक बंडखोरी. बंडखोरांना शमवण्याची जबाबदारी स्थानिक नेत्यांवर. मुख्यमंत्रीही बंडखोरांशी संवाद साधणार. किती बंडखोर माघार घेणार, दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होणार. बंडोबांना थंड करण्यासाठी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी खलबत. निरंजन डावखरेंनी घेतली शिंदेंची भेट. ठाण्यामध्ये उमेदवारी बिनविरोध निवडून आणण्यासाठी प्रयत्न. महापालिका निवडणुकीच्या निकालापूर्वीच महायुतीची घोडदौड. महायुतीची 21 जागांवर बाजी. भाजपचे 12, शिवसेनेचे 7 तर राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक बिनविरोध. ठाकरे बंधूंच्या सर्व उमेदवारांना आज शिवसेना भवनामध्ये बोलावलं. दोन्ही पक्षाचे उमेदवार पहिल्यांदाच एकत्र येणार. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे करणार मार्गदर्शन. अमित ठाकरे पहिल्यांदाच शिवसेना भवनात येणार. ठाकरे बंधूंची वचननाम्यावर 3 तास खलबत. 4 जानेवारीला सभा घेऊन जाहीर करणार वचननामा. ठाकरे बंधू मुंबईकरांना कोणती वचनं देणार याकडे लक्ष. मुंबई महापालिकेसाठी उद्या महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार. मुंबईच्या वरळी डोममध्ये महायुतीची पहिली जाहीर सभा. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसह प्रमुख नेते राहणार उपस्थित. महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 4 जानेवारीपासून मैदानात. रोज 3 ते 4 सभांचं नियोजन. मुंबईत सभा घेऊन शिंदे प्रचाराचा नारळ फोडणार. खासदार श्रीकांत शिंदेही प्रचारात उतरणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांविरोधात निवडणूक आयोगामध्ये तक्रार. उमेदवारांना धमकावून अर्ज भरू दिले नसल्याचा आरोप. आयोगाचे पालिका आयुक्तांना अहवाल पाठवण्याचे निर्देश. भाजपमध्ये तिकीट वाटपावरून तीव्र असंतोष. वसईमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना घेराव. निष्ठावंतांना डावलून चाळ माफिया आणि पक्षात नव्यानं आलेल्या तिकीट विकल्याचा गंभीर आरोप. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे not reachable असल्याची माहिती. मुलाचं तिकीट कापल्यानं सुर्वे पक्षश्रेष्ठींवर नाराज. प्रचारातूनही सुर्वे लांब राहणार असल्याची माहिती. तर पक्षशिस्तभंग केल्याप्रकरणी सुर्वेंवर कारवाई होण्याची शक्यता. अहिल्यानगरमधील मनसेचे 2 उमेदवार गायब. 24 तासांपासून दोन्ही उमेदवार not reachable. निवडणूक बिनविरोध होण्यासाठी दोन्ही उमेदवारांचं अपहरण झाल्याचा संशय.